नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही क्वेश्चन घेऊन आलेलो आहोत GK चे. अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आहे. आता पेपर येणार आहे मुंबईचा आणि मुंबईच्या पेपरमध्ये म्हणजे मुंबई पोलीस भरतीमध्ये तुम्हाला GK वर जास्त प्रश्न विचारतात. अतिशय महत्त्वाचा लेक्चर आहे विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, याच्यामध्ये तुमचे संपूर्ण डाऊट क्लिअर करण्यात येईल. प्रश्न क्रमांक पहिला आपण पाहणार आहोत. कथ्थक हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. नागपूर पोलीस 2016ला हा प्रश्न विचारलेला आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए आंध्र प्रदेश, ऑप्शन क्रमांक बी केरळ, ऑप्शन क्रमांक सी राजस्थान, ऑप्शन क्रमांक डी उत्तर प्रदेश. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, शास्त्रीय नृत्य याच्यावर वारंवार प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. अतिशय महत्त्वाचं लेक्चर सिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो, हे संपूर्ण व्हिडिओ पहा. याच्या पूर्वीही काही आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याच्यामध्ये चारही ऑप्शनचं आपण विश्लेषण केलेलं आहे. कशा पद्धतीने प्रश्न येतात, कशा पद्धतीने आपल्याला उत्तर सोडवायचे आहे, संपूर्ण डिटेल माहिती आपण त्या व्हिडिओ लेक्चरमध्ये टाकलेली आहे. चला, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कथ्थक हे उत्तर प्रदेशचं शास्त्रीय नृत्य आहे आणि कथ्थक जे आहे जे उत्तर प्रदेशमध्ये प्रसिद्ध आहे. ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पहा, प्रश्न क्रमांक दुसरा, भाक्रा नांगल प्रकल्प हे कोणत्या नदीवर बांधलेले आहे? भाक्रा नांगल प्रकल्प हे कोणत्या नदीवर बांधलेले आहे? बीड पोलीस 2011चा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए सतलज नदी, ऑप्शन क्रमांक बी गंगा नदी, ऑप्शन क्रमांक सी रावी नदी, ऑप्शन क्रमांक डी बियास नदी. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहा, भाक्रा नांगल प्रकल्प अशा पद्धतीचे प्रकल्प जे आहे जे भारतातले प्रसिद्ध आहे किंवा Maharashtra तले प्रसिद्ध आहे, याला धरणे सुद्धा म्हणतात. तर हे महत्त्वाचे धरण तुम्हाला लक्षातच ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो, एक तरी प्रश्न याच्यावर तुम्हाला पाहायला मिळेल. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे सतलज. सतलज नदीवर भाक्रा नांगल प्रकल्प आहे. ओके, समोर जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मुंबई पोलीस 2011चा प्रश्न आहे. मुंबई पोलीस 2011चा प्रश्न आहे, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? पहा, ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए ओडिसा, ऑप्शन क्रमांक बी मणिपूर, ऑप्शन क्रमांक सी काश्मीर, ऑप्शन क्रमांक डी केरळ. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. हे सरोवर, त्यानंतर राष्ट्रीय उद्याने हे संपूर्ण लक्षात ठेवायचे आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण टेलिग्रामवर काय करत असतो तर टेलिग्रामवर मॅथचे काही क्वेश्चन असतात, त्याच्यावर आपण टेलिग्रामवर मॅथचे क्वेश्चन आपण मुलांकडून सॉल्व्ह करून घेत असतो. बरेचसे मुलं तिथं लाईव्हमध्ये राहतात आणि तिथं तुम्हाला कोणी ना कोणी प्रश्न टाकत असतो आणि त्याच्यावर त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा देत असतो. जर तुम्हाला अशा पद्धतीचं मॅथची प्रॅक्टिस करायला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, तुम्ही तिथं जाऊन आमच्या चॅनलशी जोडू शकता आणि तिथं जाऊन गणिताची प्रॅक्टिस सुद्धा करू शकता विद्यार्थी मित्रांनो. चला, या प्रश्नाचं उत्तर आहे ओडिशा. ओडिशा राज्यात चिल्का सरोवर आहे. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? ऑप्शन क्रमांक ए भीमा नदी, ऑप्शन क्रमांक बी कृष्णा नदी, ऑप्शन क्रमांक सी भोगावती नदी, ऑप्शन क्रमांक डी पैनगंगा नदी. चला, या प्रश्नाचं उत्तर माहीत असायला पाहिजे. पहा, तुम्ही गाणं ऐकलं असेल, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी हा पहा विठेवरी, है की नाही? तर या गाण्यात चंद्रभागाच्या तीरी कोणता शहर आहे तर पंढरपूर शहर आहे. मग इथं चंद्रभागेलाच काय म्हणतो आपण? भीमा नदी म्हणत असतो. मग या भीमा नदीचंच नाव पंढरपूरमध्ये चंद्रभागा आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे भीमा नदी. जर तुम्हाला चंद्रभागा आला तर चंद्रभागा ही उत्तर बरोबर आहे. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर आहे. रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदय रोग वाढण्याची, सॉरी इथं खाण्याची झालेली आहे, हृदयरोग वाढण्याची शक्यता असते. हृदय रोग वाढण्याची शक्यता असते, हृदयरोगचा धोका वाढण्याची शक्यता अशा पद्धतीने झालेला आहे. मग पहा, हा रत्नागिरी जिल्हा पोलीस 2011चा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए तांबड्या रक्तपेशी, ऑप्शन क्रमांक बी पांढऱ्या रक्तपेशी, ऑप्शन क्रमांक सी लोह आणि ऑप्शन क्रमांक डी कोलेस्ट्रॉल. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, आपल्याला हृदयरोगाचा झटका येण्याचं एक महत्त्वपूर्ण कारण आहे की आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढले तर आपल्याला हृदयरोग होऊ शकतो, म्हणजेच झटका येऊ शकतो. मग रक्तामध्ये तांबड्या रक्तपेशी असतात, पांढऱ्या रक्तपेशी असतात. पांढऱ्या रक्तपेशीला सैनिकी पेशी सुद्धा म्हणतो. ओके, त्याचबरोबर रक्तात लोह सुद्धा असते. लोह काय करते तर हिमोग्लोबिनचं प्रमाण ठरवत असते. ओके, आणि हिमोग्लोबिनमुळे काय होते तर आपल्या शरीरात ऑक्सिजनचं वहन होते प्रत्येक पेशीपर्यंत.
प्रश्न क्रमांक 6वा आता आपण पाहणार आहोत. प्रथिने सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या अन्न पदार्थात असतात? रत्नागिरी जिल्हा पोलीस 2011चा प्रश्न आहे आणि हा प्रश्न वारंवार रिपीट झालेला आहे. आणि हा प्रश्न जे आहे ग्रामसेवकमध्येही विचारतात विद्यार्थी मित्रांनो, तलाठीमध्येही विचारतात, कारण आपल्याला प्रथिने कोणत्या पदार्थात जास्त आहे हे माहीत असायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए डाळी, ऑप्शन क्रमांक बी शेंगदाणा, ऑप्शन क्रमांक सी अंडे, ऑप्शन क्रमांक डी सोयाबीन. पहा, सर्वात जास्त प्रथिने जे आहे प्रथिने सोयाबीनमध्ये असते आणि 1 ग्राम प्रथिनापासून आपल्याला 4 कॅलरी ऊर्जा मिळते. आपल्याला दिवसभरातून जेवढी ऊर्जा लागते त्याची 10% ऊर्जा आपल्याला दिवसभरातून मिळत असते प्रथिनांपासून. आणि प्रथिनामुळे काय होते तर आपल्या शरीराची बांधणी होते, त्याला प्रोटीन सुद्धा म्हणत असतो. जसं की पहलवान लोक बॉडी बनवण्यासाठी प्रोटीन्सचा उपयोग करतात. मग सर्वात जास्त प्रोटीन कशात आहे तर सोयाबीनमध्ये आहे. सोयाबीन वड्या सुद्धा खाल्ल्या तरी प्रोटीन मिळते आपल्याला जास्तीत जास्त. ओके, चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 7वा, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? उत्क्रांतीवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? मुंबई पोलीस 2016चा प्रश्न आहे. वारंवार GK वर प्रश्न पाहायला मिळतात विद्यार्थी मित्रांनो. आणि मुंबई असं आहे की तिथं तुम्हाला जास्तीत जास्त GKचे क्वेश्चन पाहायला मिळतील, कारण तिथला रिझल्ट जे आहे खूप म्हणजे लिस्ट हाय जाते तिथं. ओके, पहा ऑप्शन दिलेले आहे इथं. ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर बोस, ऑप्शन क्रमांक बी चार्ल्स डार्विन, ऑप्शन क्रमांक सी ॲरिस्टॉटल, ऑप्शन क्रमांक डी न्यूटन. उत्क्रांतीवादाचा सिद्धांत. उत्क्रांती म्हणजे काय? हळूहळू घडत येणारा बदल म्हणजे उत्क्रांती होय आणि चार्ल्स डार्विनने हा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडलेला आहे. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक 8वा, लिंबाच्या रसात रिकामी जागा ॲसिड असते. पुणे SRPF 2016चा प्रश्न आहे. पहा ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए सायट्रिक ॲसिड, ऑप्शन क्रमांक बी ॲसिटिक ॲसिड, ऑप्शन क्रमांक सी लॅक्टिक ॲसिड आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. लिंबाच्या रसात कोणता ॲसिड असते? हे कोणत्या पदार्थात कोणता ॲसिड असते याच्यावरही वारंवार प्रश्न पाहायला मिळतात. हे प्रश्न आपल्याला पाठच असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पहा, लिंबाच्या रसात जे आहे सायट्रिक ॲसिड असते. सायट्रिक ॲसिडलाच आपण व्हिटॅमिन सी सुद्धा म्हणत असतो. लिंबूवर्गीय फळामध्ये व्हिटॅमिन सी असते आणि व्हिटॅमिन सीच्या अभावी आपल्याला स्कर्वी हा रोग होतो. कोणता होतो तर स्कर्वी हा रोग होत असतो. त्याचबरोबर आपल्याला पायोरिया सुद्धा रोग होतो. ओके, समोर प्रश्न क्रमांक 9वा, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केले? मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केले? ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए विष्णुशास्त्री पंडित, ऑप्शन क्रमांक बी गणेश वासुदेव जोशी, ऑप्शन क्रमांक सी सेनापती बापट, ऑप्शन क्रमांक डी कृष्णशास्त्री चिपळूणकर.
चला, गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका सुद्धा म्हणतात. पहा, सेनापती बापट जे आहे यांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व सुद्धा केलेले आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे सेनापती बापट. आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. 10च प्रश्न आणले होते वेळेच्या अभावी, परंतु अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणलेले आहे. पहा, प्रश्न क्रमांक 10वा काय आहे? बहिष्कृत भारत याबद्दल वर्तमानपत्राचे संस्थापक कोण आहे? पहा, बहिष्कृत भारतचे संस्थापक कोण आहे अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए सयाजीराव गायकवाड, ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन क्रमांक सी महात्मा फुले आणि ऑप्शन क्रमांक डी महात्मा गांधी. बहिष्कृत भारत या वर्तमानपत्राचे संस्थापक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांनी समता हेही वृत्तपत्र लिहिलेलं आहे. ओके, म्हणजे त्यांचेच वृत्तपत्र होते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला नेहमी घेऊन येत असतो. आणि तुम्हाला जर खरंच मॅथची प्रॅक्टिस करायची असेल तर मॅथची प्रॅक्टिस तुम्हाला करण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवर यावं लागेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल आणि तिथं जाऊन तुम्ही आमच्या चॅनलशी जॉईन होऊ शकता. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.